कवितेचं असणारं चौथं चरण, पवार साहेब, कवितेचं असणारं चौथं चरण काय म्हणतंय पहा. बाजूला एका कुपाय लावलाय, बाजूला एका कुपा लावलाय, बाजूला एका कुपा लावलाय, मोठा खबरदार, आव मोठा खबरदार. अरे नाना प्रकाराची मुळ्यात ढाळ देती सकुमार. अरे नाना प्रकारची रोप ढाळात देती सकुमार. आणि मग आमचे पवार साहेब म्हटले, या देहामध्ये 18 भार वनस्पती आहेत. किती भार? हा, पवार साहेबांनी त्यांच्या भारीमध्ये जवळजवळ 3 वेळा सांगितलं, 18 भार वनस्पती आहेत, 18 भार सांगून गेले. मग पवार साहेब, माझी एक विनंती आहे तुम्हाला आणि हात जोडून विनंती आहे, एक भार म्हणजे संख्या किती? या भगवंतानं संपूर्ण सृष्टीवर स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही ताळामध्ये वनस्पती निर्माण केलेला आहे. किती वनस्पती? फक्त 18 भार. मग एक भार म्हणजे किती? आणि खरं उत्तर सांगा, आणि माहीत नसलं तर त्या विषयाकडे जाऊ पण नका. आणि म्हणून अरे नाना प्रकाराची रोपे ढोळा, नाना प्रकाराची मोळ्या, आतपा दिसती सकुमार.
अरे केळी नारळी आणि जांभळी गेल्या गगनावर, महाराज गेल्या गगनावर. या माळेने केळीचे किती फळ लावले माहिती आहे का महाराज? केळीचे 4 फळ लावले. कोणतं? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. नुसतंच हे झाड लावलं ते झाड लावलं अजिबात सांगू नका. कोणत्या झाडाला कोणती उपमा आहे. केळीचे 4 फळ लावले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. नारळी 2 लावल्या. नारळाची झाडं किती लावली? फक्त 2. आणि जांभळीची सुद्धा 2च आहेत. आणि म्हणून केळी नारळी आणि जांभळी त्या गेल्या गगनावर, गेल्या गगनावर. अरे जाई जुई मोगरा सुगंध सुटला मनोहारा. जाई जुई मोगरा सुगंध सुटला मनोहारा. जाई म्हणजे ही भक्ती आहे. जाई म्हणजे हे भक्तीचं स्वरूप आहे. आणि संतांनी मोगरा कशाला म्हटलंय? मोला मन हा मोगरा अर्पुणीश्वरा. ही संतांची वाणी आहे. आणि म्हणून अरे जाई जुई सुगंध अरे जाई जुई मोगरा सुगंध सुटला मनोहारा. अरे सुगंध सुटला ब्रह्मांडी फुटला, एवढा यांचा सुगंध सुटला हा ब्रह्मांडामध्ये फुलून गेलेला आहे. अरे सुगंध सुटला ब्रह्मांडी फुटला, नाही त्याला अंत, महाराज नाही त्याला अंत.
नवखंडाचा माळा सतरावीचं पाणी झुळझुळीत. आणि शेवटचं कवितेचं पाचवं चरण. माळी असून या माळ्यामध्ये I I अरे माळी असून या माळ्यामध्ये नाही कोणाला ठावत, नाही कोणाला ठावत. शतवर्ष हा काळ माळ्याचा ऐका अनुभव. शतवर्ष हा काळ माळ्याचा ऐका अनुभव. अरे नरदेहाचा माळा गाईला, नरदेहाचा माळा गाईला कवीच लागवत, आव कवीच लागवत. गुणी हैबती म्हणे आनंदानं पुढं तुम्ही गाव. आव गुणी हैबती म्हणे आनंदानं पुढं तुम्ही गाव. नाथ निरंजन म्हणे माळी अखंड हृदयात, माळी अखंड हृदयात. नाथ निरंजन म्हणे माळी अखंड हृदयात, माळी अखंड हृदयात. नवखंडाचा माळा सतरावीच पाणी झुळझुळीत.